Welcome back to my channel. आजची रेंज कलेक्शन असणार आहे पार्टीवेअर, कारण भरपूर कमेंट्स आले की ताई, आम्हाला थोडंसं सिल्कपेक्षा काही हटके नवीन फॅन्सीमध्ये व्हेरायटीज दाखवते की पार्टीवेअर, रिसेप्शन किंवा कोणाचं एंगेजमेंट आणि नाईट फंक्शन मध्ये आम्ही वेअर करू शकतो. आजची रेंज काय समोर सांगणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा. कलेक्शन खूप सुंदर आहे, न्यू व्हेरायटीज आहे, एकदम पाच कलरची व्हेरायटीज, पाच कलरची मॅचिंग असणार आहे. लाईट वेट आहे, फॅन्सी कलर आहे, रिच लुक देणाऱ्या साड्या आहेत. रेंज पण समोर तुम्हाला सांगते, पण त्या आधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार, ऑफर्स येणार, भरपूर असे कलेक्शन. ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज फक्त 50 ते 60 रुपये लागतो. 6 ते 7 दिवसामध्ये साडी घरी बसल्या बसल्या डिलिव्हर होतो. बुकिंग नंबर मी इथे पिन करून देते आहे, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे. जी पण साडी हवी आहे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवू. तर नेहमी सारखी आधी तुम्हाला कलर्स दाखवून देते. पाच कलरची मॅचिंग असणार आहे, सुंदर कलर असणार आहे आणि एकदम न्यू लेटेस्ट व्हेरायटी आलेली आहे. गोल्डन कलर असणार आहे हा, येलो गोल्डन कलर, सिमरी बेस आहे याच्यामध्ये, शिमरचा कापड, सुंदर शाईन असणार आहे, वर्क इतकं सुंदर आहे. आणि जरी व्हिडिओमध्ये तुम्हाला नसेल समजत तर प्रत्यक्षात साडी इतकी सुंदर असणार आहे, ही भरीव आहे. एक पीस नंतर मी नेहमी सारखं तुम्हाला ओपन करून दाखवणारच आहे. हा सुद्धा कलर बघा, एकदम न्यू कलर आहे, थोडा पिस्ता टोनचा कलर जाणार याचा आणि एकदम फॅन्सी व्हरायटी असणार आहे. इथे वर्क बघा, प्युअर स्टोन जे येतात ते वर्क आहे. डिझाईन सुद्धा इतकी सुंदर दिलेली आहे. काठा बघा, इतके छान दिलेले आहे ते डिझाईन आणि शाईन बघा, इथे शिमरी कपडा आहे, वर्क खूप सुंदर आहे आतमध्ये केलेला आणि ड्युअल कलरची आहे. जशी ही आता पिस्ता कलरची एक शेड दिसत आहे तुम्हाला आणि गोल्डन कलर सुद्धा येणार यामध्ये. खूप सुंदर कलर असणार आहे हा बघा. पिस्ता कलरचं टोन आहे, दोन कलरची मॅचिंग आहे, त्याला ड्युअल कलरची मॅचिंग आहे. आणि हा एक ग्रे कलर मध्ये येतो थोडासा, तो सुंदर शेड आहे हा सुद्धा जवळून बघा. लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या जर बुक करायची असेल तर. वर्क बघा, शाईन बघा, इतकं सुंदर आणि एकदम न्यू फॅन्सी व्हेरायटी असणार आहे. बघा, एकदम न्यू कलर आहे, ॲक्वा ब्लू कलर म्हणतात त्याला. आणि इथे शाईन फक्त तुम्ही दोन कलरची ड्युअल कलरची मॅचिंग दिलेली आहे. बघा, इथे इथे बघितलं की वेगळं शेड दिसेल आणि इथे बघितलं की वेगळं शेड दिसेल. चौथ्या नंबरचा कलर सुद्धा इतका सुंदर आहे, थोडा लेव्हेंडर मिक्स आहे, बट एकदम इंग्लिश कलर येणार हा सुद्धा. हे बघा, वर्क तरी इतकं सुंदर आणि लाईट वेट असणार आहे, चापून चुपून आणि एकदम अंगावर खूप सुंदर साड्या दिसणार आहेत ह्या. तुम्ही नाईटला वेअर करा किंवा डेला. आहे बघा, इथे सुद्धा पर्पल कलरचं तुम्हाला एक डार्क शेड दिसत असेल आणि थोडा फिरवली की बघा इथे टोन तुमचा चेंज होतो. बघा, खाली सुद्धा बघा इथे शाईन किती डार्क असं जांभळ्या कलरचे मॅचिंग येत आहे आणि एकदम फॅन्सी म्हणजे फॅन्सी साड्या असणार आहेत. पार्टीवेअर कलेक्शन आहे आणि इतकं न्यू दिसणार आहे या साड्या. जवळून सुद्धा दाखवते, शिमरी कपडा आहे, कलर सुद्धा खूप सुंदर आहे आणि स्टोन तरी इतके वाव असणार सुद्धा म्हणतात त्याला.
दोन कलर
नवीन कलर आहे हा सुद्धा खूप सुंदर शेड आहे. एक पीस देखील तुम्हाला सांगते, नेहमी सारखं ओपन करून दाखवते. जवळून इथे बघा याचं वर्क किती सुंदर दिलेलं आहे. हे बघा वर्क येणार इथे, वरची बॉर्डर लुक येणार, खूप सुंदर इथे दिले आहे. काठ तरी बघायचे इतके लय भारी आहे, शाईन तरी खूप सुंदर दिसणार आहे. एकदम लेटेस्ट आहे, लाईट वेट आहे खूप. बघा साडीला कितलेली आहे, कारण की शिमर साडी म्हटल्यावर तर शाईन येणार. आणि कपड्याची लचक बघा, हा सुद्धा कलर एकदम न्यू कलर असणार आहे, थोडा पीच कलर मध्ये मिक्स होईल याचा. आणि ही लास्ट मध्ये वर्क येणार एवढ्याला फुल साईज. ब्लाऊज सुद्धा अप्रतिम आहे, याला सुद्धा शेड आहे थोडा पिंकिश मध्ये. त्यानंतर ब्लाऊज बघा, ब्लाऊज तरी खूप सुंदर दिलेला आहे, डिझाईन दिली आहे, स्लीव्ह वर दिलेला आहे. आता म्हणाल ताई साडी बघून झाली पण तुम्ही रेट नाही सांगितलं. रेट असणार आहे तर 1399 रुपयाला साडी पडणार आहे पार्टीवेअर. आणि शोरूम प्राइस याची असणार आहे 1800 ते 1900च्या रेंज मध्ये, म्हणजे 2000च्या आतमधली रेंज असणार आहे ही शोरूम प्राइस. 1399 रुपयाला साडी पडणार आहे ही. तर चला आजचं कलेक्शन आहे तर संपतो. रेंज सुद्धा सांगितले साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं प्लीज कमेंट्स करून सांगायला प्लीज विसरू नका. आणि असंच छान छान कलेक्शन पाहण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा एका छान साडीचं न्यू कलेक्शन मध्ये, तेव्हापर्यंत टाटा बाय बाय.